जागतिक दर्जाचे ज्येष्ठ शिल्पकार ram sutar यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या जाण्यानं कला, संस्कृती आणि शिल्पकला विश्वावर शोककळा पसरली आहे. या वर्षीच्या एकोणीस फेब्रुवारी रोजी त्यांनी वयाची शंभर वर्ष पूर्ण केली होती. वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज सकाळी अकरा वाजता दिल्लीतील नोएडा परिसरात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय शिल्पकलेला जागतिक ओळख मिळवून देणारे शिल्पकार ram sutar यांचा जीवन प्रवास सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. राम वनजी सुतार यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी धुळे जिल्ह्यातील गोंडूर येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. लहानपणापासूनच त्यांची रुची कला या विषयात होती. पुढे श्री रामकृष्ण जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिल्पकलेचे धडे घेतले. त्यानंतर मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांनी मेयो गोल्ड मेडल पटकावून आपली गुणवत्ता सिद्ध केली. एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न या काळात त्यांनी अजिंठा वेरूळ लेणी येथे कोरीव काम केलं. पुढे एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्यांना दिल्लीतील माहिती व दूरसंचार मंत्रालयात नोकरी मिळाली. मात्र हाडाचे शिल्पकार असणाऱ्या ram sutar यांचं मन काही सरकारी नोकरीत रमेना. काही वर्ष त्यांनी नोकरी केली, पण नंतर ती नोकरी सोडली देखील आणि पूर्ण वेळ शिल्पकार म्हणून काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. भाकरा नांगल धरण प्रकल्पातील भाकरा नांगल देवीचा पुतळा साकारण्याची संधी मिळाल्यानंतर त्यांच्या कारकिर्दीला नवे वळण मिळालं. ram sutar यांनी स्वातंत्र्योत्तर भारताच्या सांस्कृतिक ओळखीला आकार देण्यात मोलाचं योगदान दिलंय. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संसद भवन आणि राष्ट्रपती भवनातील इंग्रजकालीन शिल्पे हटवून भारतीय प्रतिकात्मक शिल्पे साकारण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे काम यशस्वीपणे पूर्ण देखील केलं. त्यांच्या कामाचं कौतुक तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी देखील केलं होतं. दिल्लीमध्ये स्वतःचा स्टुडिओ उभारून त्यांनी अनेक ऐतिहासिक शिल्पे साकारली. शिल्पांमधील बारकाई, भावभावना आणि वास्तवतेचा अचूक प्रत्यय ही त्यांच्या कलेची ओळख होती. देशविदेशात सुमारे पन्नासहून अधिक भव्य शिल्पांची त्यांनी निर्मिती केली होती. महात्मा गांधींच्या आसनस्थ मूर्तींसह जगातील अनेक गांधी पुतळे त्यांनी साकारले होते. तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे ब्याऐंशी मीटर उंच स्टॅच्यू ऑफ युनिटी या स्मारकामुळे त्यांनी इतिहास घडवला होता. ram sutar यांना त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल पद्मश्री, पद्मभूषण आणि महाराष्ट्र भूषण अशा मानाच्या पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रुग्णालयात जाऊन त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान केला होता. यावेळी ram sutar यांनी महाराष्ट्र अभिमान गीत गायलं देखील होतं, ज्यामुळे उपस्थितांचे डोळे पाणावले.
बारा डिसेंबर रोजी अंदमान येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. सावरकरांचे स्मारक साकारण्यात ram sutar यांचं महत्त्वाचं योगदान होतं. इंग्लंड, इटली, फ्रान्स, रशिया यासारख्या अनेक देशांमध्ये त्यांच्या हातून साकारलेले पुतळे उभे आहेत. एका छोट्या गावातून सुरू झालेला हा प्रवास ram sutar यांनी आपल्या मेहनतीनं आणि कलेनं संपूर्ण जगात पोहोचवला. ram sutar यांच्या निधनाच्या बातमीवर कलाविश्वासोबतच राजकीय नेत्यांनी सुद्धा हळहळ व्यक्त केली आहे.